नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार प्रचंड तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार प्रचंड तेजी. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार प्रचंड तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार प्रचंड तेजी. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार प्रचंड तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावाची स्थिती काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावरती कसा होणार आणि या सर्वांमुळे 15 तारखेनंतर कापसाचा बाजार भाव किती वाढणार आणि कापसाचा बाजार भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, चला बघूया.
सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सध्या 7200 ते 7500च्या दरम्यान दिसत आहे. देशामध्ये दिवसाला होणारी कापसाची विक्री ही दिवसेंदिवस कमी होऊन सध्या 90,000 गाठींच्याही खाली आली आहे आणि इथून पुढे कापसाची विक्री आणखीन कमी होत जाणार. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव प्रचंड वाढत असून 15 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात ही तेजी कायम राहणार आहे. आणि सध्याचा देशांतर्गत बाजारातील कापसाचा बाजारभाव, आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचा बाजारभाव यांच्यामध्ये 1,500 ते 2,000 रुपये प्रति क्विंटलचा गॅप आहे आणि हा गॅप कापसाच्या बाजारभावामध्ये 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड तेजी आणणार आणि या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव जर 15 तारखेनंतर प्रचंड तेजी दाखवत 8,000 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून कापूस विक्रीचा विचार मनात येत असेल तर लक्षात घ्या, 15 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार आणि या तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्याने करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.